नेमसुशील शैक्षणिक समूहातर्फे हळदी कुंकू कार्यक्रमाचे आयोजन. तळोदा शहरातील नेमसुशील शैक्षणिक समूहातर्फे मकर संक्रांतीच्या पार्श्वभूमीवर महिला पालकांशी जिव्हाळा जोपासणारा हळदी कुंकू सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी विविध मनोरंजनाच्या दृष्टीने महिला भगिनींना प्रेरणा मिळावी या अनुषंगाने रंगमंच खुला करण्यात आला. यात गाणी, काव्य, नृत्य, मनोगत, उखाणे, मनोरंजन खेळ, उत्कृष्ट वेशभूषा अशा विविध विषयांवर महिलांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. यावेळी सर्व महिला पालकांना व विजेता महिलांना नेमसुशील परिवाराकडून विशेष आकर्षक भेटवस्तू देण्यात आल्या. कार्यक्रमात बिस्किटपासून अयोध्या येथील राम मंदिराची आकर्षक प्रतिकृती साकारण्यात आली होती, तर सेल्फी पॉईंट देखील शोभनीय ठरला. कार्यक्रमाचे उद्घाटन सौ सरिताताई महाले, सौ संध्या अजय परदेशी, सौ कुंवरबेन पटेल, सौ नलिनी शाह, मुख्याध्यापिका श्रीमती पुष्पा बागुल, सौ रंजना मराठे यांच्या उपस्थितीत करण्यात आला. कार्यक्रमाला संस्थेच्या संचालिका सौ सोनाभाभी तुरकिया यांचे मार्गदर्शन लाभले, तर कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी श्रीमती भावना डोंगरे, उपप्राचार्य कल्याणी वडाडकर, श्रीमती रेखा मोरे, श्रीमती अर्चना पाडवी, श्रीमती संगीता पटेल, प्रतिभा गुरव, रुक्मिणी खर्डे, दीपाली पाटील, संगीता पाटील, अश्विनी भोपे, श्रीमती सुमित्रा तांबोळी, योगिता सोनवणे, कोमल सोनवणे, योगिता शिंदे, कोंडे मॅडम, मनीषा पाटील, संगीता पाटील, गौरी भामरे, दीपाली एच पाटील, साबळे मॅडम, धरती पाटील, पल्लवी शिंदे, मोनिका पंत, माधुरी नरसिंगे, सोनाली वळवी, अक्षता बारीक, कविता कलाल, नाईक मॅडम, माधुरी पटेल, सुनीता वसावे, अलका वळवी, काजल पाटील, अश्विनी पाटील आदींनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रतिभा बैसाने यांनी केले.